तब्बल 80000 नग्न व्हिडिओ आणि फोटो मोबाईलमध्ये घेऊन थायलंडमध्ये बेफिकीर फिरणारी ही सुंदरी मिस गोल्फ या व्हिडिओच्या जोरावर तिने 101 कोटी रुपये कमावले. झालं असं की थायलंडमध्ये सतत ब्रह्मचर्यात राहणारे काही बौद्ध भिक्षू या मिस गोल्फच्या सौंदर्याला भुलले. तिच्या नादाला लागून आपण काय करतोय त्याचं भानच न राहिल्यामुळे ते एका सेक्स स्कॅन्डलमध्ये अडकले. सुरुवातीला त्यांना अत्तापत्ताही नव्हता की त्यांच्यासोबत पुढे काय घडणार आहे. मे 2025ला थायलंडमधील एक घटना समोर आली. तिथल्या बौद्ध मंदिरातील अतिश्रीमंत बौद्ध भिक्षूंना सौंदर्याच्या जाळ्यात ओढून आधी त्यांच्यासोबत मैत्री आणि मग संबंध प्रस्थापित करतानाचे फोटोज आणि व्हिडिओज रेकॉर्ड केले. सुरुवातीला प्रत्येक बौद्ध भिक्षूला वाटलं हे आमचं प्रायव्हेट प्रेम प्रकरण आहे, पण हे प्रायव्हेट प्रेम प्रकरण बघता बघता पब्लिक कसं झालं ते या बौद्ध भिक्षूंनाही समजलं नाही. ब्रह्मचर्याचा मुखवटा लावून हे बौद्ध भिक्षू ताट मानेने समाजात वावरत होते. पण नंतर या मिस गोल्फने त्यांना ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आणि मग समोर आलं हे धक्कादायक वास्तव. आणि या घटनेचा पर्दाफाश कसा झाला, बौद्ध भिक्षू आणि मिस गोल्फचं पितळ जगासमोर कसं उघड झालं, या संपूर्ण प्रकरणाचा शोध कसा घेण्यात आला तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहता vishay aaplach aahe. Thailand हा देश ओळखला जातो तो त्याच्या बौद्ध परंपरेसाठी, बौद्ध मंदिरांसाठी आणि पर्यटकांना भुरळ घालणाऱ्या समुद्र किनाऱ्यांसाठी. या देशात बौद्ध भिक्षूंना अतिशय मानाचं स्थान आहे. पण 2025 मध्ये समोर आलेल्या घटनेने संपूर्ण जगभरातील बौद्ध धर्मीयांच्या मानाखाली झुकवल्या, कारण या घटनेत सामील होते अतिशय पवित्र स्थान असलेले बौद्ध भिक्षू. बौद्ध धर्मानुसार भिक्षू हे धर्माचं, संयमाचं, व्रत नियमांचे प्रतीक मानले जातात. पण हे सगळे व्रत नियम मोडीत काढत Thailand मधले काही बौद्ध भिक्षू wilawan emsamat या तरुणीच्या नादाला लागले. तिलाच मिस गोल्फ या नावाने ओळखलं जायचं. मिस गोल्फ दिसायला अतिशय सुंदर होती. आधी ती सामान्य लोकांना टार्गेट करायची, पण त्यांच्याकडून मिळणाऱ्या पैशातून तिच्या गरजा भागत नव्हत्या. पैसा कमवण्यासाठी तिला काहीतरी मोठा मार्ग निवडायचा होता, पण मार्ग काय निवडावा हेच तिला कळत नव्हतं. मग तिच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली. तिने हळूहळू बौद्ध मंदिरांची रेकी करायला सुरुवात केली. त्यानंतर तिच्या असं लक्षात आलं की बौद्ध भिक्षू त्यांच्या प्रतिष्ठेला आणि त्यांच्या स्थानाला अतिशय जपतात, समाजात त्यांचं स्थान उच्च आहे. मग तिने त्याच बौद्ध भिक्षूंना टार्गेट करायचं ठरवलं. त्यासाठी ती रोज कोणत्या ना कोणत्या बौद्ध मंदिरात जायची, तिथल्या वरिष्ठ आणि अतिश्रीमंत भिक्षूंशी बोलण्याचा प्रयत्न करायची. सुडौल शरीर आणि चेहऱ्याचं सौंदर्य याचा वापर ती या बौद्ध भिक्षूंशी बोलताना बरोबर करायची. हळूहळू हेच साधेपणाचं बोलणं मैत्रीत तयार व्हायला लागलं. एक एक करून तिने 9 अतिश्रीमंत भिक्षूंशी मैत्री केली आणि मग त्यांच्यासोबत संबंध प्रस्थापित केले.
पण ही मिस गोल्फ इतक्यावरच थांबली नाही. तिने या सगळ्याचे फोटो आणि व्हिडिओज रेकॉर्ड केले. यापैकी एकाही भिक्षूला याची अजिबात कल्पना नव्हती. काही दिवसांच्या भेटीगाठीनंतर ही मिस गोल्फ त्यांना ब्लॅकमेल करायची की मी तुझ्या बाळाची आई होणार आहे, मी जर गप्प बसावं, गप्प राहावं असं जर तुला वाटत असेल तर मला मी मागेन तितके पैसे दे. समाजातली प्रतिष्ठा आणि मान सन्मान वाचवण्यासाठी हे भिक्षू तिला रगड पैसा द्यायला लागले. असं करता करता मिस गोल्फने तब्बल 101 कोटी रुपये कमवले. प्रत्येक बौद्ध भिक्षूला हे लक्षात आलं होतं की त्यांनी काय चुकी केली आहे, पण ही चुकी सुधारण्यासारखी नव्हतीच. म्हणून मुकाटपणे मिस गोल्फ सांगेल ते त्यांना ऐकावं लागत होतं. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशीच काहीशी अवस्था या बाईने या बौद्ध भिक्षूंची केली होती. दिवसामागून दिवस लोटत चालले होते, पण मिस गोल्फच्या डिमांड काही केल्या कमी होत नव्हत्या. ते बोलतात ना, सत्य फार काळ लपून राहत नाही, तसंच काहीसं इथे झालं. Thailand मध्ये एक बातमी पसरू लागली होती की एक बौद्ध भिक्षू कोणत्या तरी महिलेसोबत रिलेशनशिपमध्ये आहे आणि तो ब्रह्मचर्याचा आता त्याग करणार आहे. सुरुवातीला लोकांना ही फक्त अफवा वाटली, पण नंतर एका छोट्या व्हिडिओ क्लिपचा तुकडा सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागला आणि अफवेचं रूपांतर खात्रीत व्हायला लागलं. नंतर असं समजलं की एक बौद्ध भिक्षू एका महिलेच्या पोटातल्या बाळाची जबाबदारी घेतोय आणि त्याचं संगोपन करण्यासाठी ब्रह्मचर्य सोडतोय. ते Thailand च्या लोकांना पचण्यासारखं नव्हतं आणि तिथूनच सुरुवात झाली हे प्रकरण उलगडण्याची. काहींनी बौद्ध भिक्षूंविरुद्ध तक्रारी केल्या. तपास जसजसा पुढे सरकत होता तसतसं पोलिसांच्या हाती नवे पुरावे लागत होते. हळूहळू तपास या मिस गोल्फ पर्यंत येऊन पोहोचला. तिच्या घरावर छापेमारी करण्यात आली. तिथून मोबाईल, लॅपटॉप आणि हार्ड डिस्क मध्ये साठवलेला सगळा डेटा पोलिसांनी हस्तगत केला. हा डेटा बघून पोलीस सुद्धा चक्रावले, कारण सुमारे 80,000 नग्न फोटो आणि व्हिडिओ या बाईने त्यात बाळगले होते. एक एक करता करता 9 भिक्षूंची नावं देखील समोर आली, जे तिच्या सौंदर्याच्या नादात आता बर्बाद होणार होते. या प्रकरणामुळे Thailand मध्ये एकच खळबळ माजली. भिक्षू जे देवाचे, धर्माचे प्रतिनिधी मानले जातात, तेच जर असं वागले तर आम्ही विश्वास तरी कोणावर ठेवायचा, असा प्रश्न तिथल्या लोकांना पडला. जगभरातल्या माध्यमांनी या प्रकरणाला Thailand मॉन्क sex scandal असं नाव देखील दिलं. काही मोजक्या बौद्ध भिक्षूंमुळे सगळ्याच बौद्ध भिक्षूंची बदनामी झाली, म्हणून या भिक्षूंचं भिक्षूपद काढून घेण्यात आलं. मिस गोल्फला अटक देखील करण्यात आली. बौद्ध धर्मात भिक्षूंसाठी अतिशय कठोर नियम आहे. त्यांना ब्रह्मचर्य पाळावं लागतं. त्यांना कोणत्याही स्त्रीशी संगत सोडावी लागते. मानवी इच्छांवर, लोभावर आणि वासनांवर पूर्णपणे बंदी आणावी लागते. अलिशान आयुष्य सोडून एकदम साधं आयुष्य जगावं लागतं. व्यसनांच्या आहारी जाणं सुद्धा बौद्ध धर्मात निषिद्ध आहे. मनुष्य स्वतःच्या विवेक शक्तीवर ताबा ठेवू शकत नाही अशा गोष्टी चुकीच्या मानल्या जातात. तसंच अनैतिक संबंधांबाबत या धर्माने स्पष्ट भूमिका घेतली आहे. स्त्री पुरुषांचे संबंध म्हणजे केवळ वासनेपुरते नसून ते जबाबदारी, संयम आणि सन्मान यावर आधारित असायला पाहिजे. पण या बौद्ध भिक्षूंनी जे केलं त्यातून त्यांनी बौद्ध धर्माच्या शिकवणीला पायदळी तुडवलं. असंख्य भिक्षूंच्या माना लाजेने खाली पडल्या.
थायलंडचं हे प्रकरण केवळ एका देशालाच नाही तर संपूर्ण जगाला शिकवण देऊन गेलं की कोणत्याही धर्माच्या नावाखाली पद, प्रतिष्ठा आणि सन्मान कितीही मोठा असला तरी माणूस जर त्याच्या वैयक्तिक इच्छांवर, लोभावर आणि वासनांवर नियंत्रण ठेवू शकला नाही तर त्याचं पतन निश्चित आहे. काळानुसार थायलंडमधील लोक ही घटना विसरतीलही, पण इतिहासात ही घटना कायमच राहील. तर मंडळी, तुम्हाला या संपूर्ण प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vishay aaplach aahe subscribe करा.